धुमाळवाडीचे ग्रामस्थ, या सभेचे अध्यक्ष डॉक्टर अजित नवले साहेब, प्रकाशराव गुलाब भाऊ, शिवाजीराव मच्छिंद्र शेठ धुमाळ, संपत नायकोडी सर, अमित दादा, विलासराव शेवाळे, बबनराव टिकांडे आणि उपस्थित सर्व तरुण युवक की ज्यांनी अमित दादाचं अतिशय छान सुंदर असं स्वागत केलं. अमित दादा या ओट्यावर आल्यानंतर मला आठवते ती एकोणावीसची निवडणूक. हाच तो वटा, हेच ते अंगण, हीच ती भिंत आणि बहुतेक ही सगळी माणसं आजही साक्षी आहे. याच वट्यावरती आम्ही एकोणावीस तारखे एकोणावीसच्या निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभ केला आणि त्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही काय काय केलं त्याचं वर्णन मला एक शेतकरी सांगत होता. म्हणजे सर काय सांगू तुम्हाला, एकोणावीसची निवडणूक आठवली आणि आजचा आपली अवस्था आठवली तर मग मला सर तुकारामाची उक्ती आठवते, तुका म्हणे घातली टिंब टिंब नाही का, आणि जे जे होईल ते ते पाहिजे. पण आता तुम्हाला सांगतो, पाप झाल्यानंतर ते धुवायला आपण गंगेला जातो. आता आपल्याला केलेलं पाप धुण्यासाठी येत्या वीस तारखेला मतदान केंद्र होत आहे. अमित भांगरे, अशोक भांगरे ही तालुक्याला लाभलेली देणगी. मला त्या दिवशी एका मुलाखतकारानं प्रश्न विचारला, अशोक भांगरेंनी बरेच पक्ष बदलले, धुमाळवाडी फार भाविक गाव आहे. मी त्याला म्हटलं, अरे भगवान विष्णून शत्रूचं पारिपत्य करण्यासाठी प्रत्येक वेगवेगळी वेगवेगळी शस्त्र हातामध्ये घेतली. अशोक भांगरे कशासाठी घेतली तर तुमच्या आमच्यासाठी घेतली. आज आम्ही तो वारसा चालवलेला आहे. आम्ही दादा या ओट्यावर आलं की मन असं भरून येतं. या ओट्यावर उभं राहून डॉक्टर कॉम्रेड अजित नवले, आम्ही त्यांच्या त्या मोटरसायकलवर रात्री तिकडं दगडा धोंड्यात कुठेतरी कुपाटीला जायचो, तिकडे भाषण करायचो, त्या गावागावाच्या कुपाटीतून हिंडायचो. आणि वाटलं होतं खूप चांगले दिवस येते, वाटलं होतं खूप चांगलं आपला माणूस आहे, आपल्यातला माणूस आहे. आता वर्गणीचा किस्सा काय सांगू तुम्हाला, आज मी मोकळंच करून टाकतो. का ती वर्गणी खरी जमा झालेली नाही? हे सगळं पाप, हे सगळं पाप या पठ्ठ्यानं पहिल्यांदा केलं. आणि त्याचं ते उदाहरण तुम्हाला सांगतो. अर्ज भरून आल्यानंतर अर्ज भरून आल्यानंतर आम्ही पंधरा वीस मुलगे त्या आमदाराच्या ऑफिसमध्ये बसलो होतो आणि तिथं आम्हाला ती एक आयडिया सुचली, पाच पाच पन्नास पन्नास रुपये काढा आणि ते व्हायरल करा. माझ्या मुलाखतीत मी सांगितलेले की अवघे एक हजार सहाशे रुपये रोख जमा झाले.
आणि आम्ही अफवा फुटवली. आज मी ते कबूल करतो उघडपणे. आज डी के वैद्य सर या ठिकाणी जिवंत नाही, मला त्यांची आठवण होती. ते पाप आम्ही केला. डी के वैद्य सरला सांगितलं, सर एक तासामध्ये सव्वा लाखाची वर्गणी जमा झाली. हे जाहीरपणाने मी सांगतो, झाली होती फक्त एक हजार सहाशे. त्याच्यानंतर धामणगावची सभा झाली आणि धामणगावच्या सभेमध्ये आम्ही तोच प्रयोग केला. कॉम्रेड अजित नवले सगळ्याला साक्षी आहे. मोबाईल घ्यायचा, याच्या बल्बच्या उजेडात फोटो काढायचे, पाच पाच हजार रुपयाच्या झोळीत टाकायचे त्या लहान झोळीत. मला अजूनही ते झोळीचा तो फोटो आठवतो. आणि जाहीर करायचं, मी याच याच धुमाळवाडीच्या ओट्यावर मी दुसरं पाप केलं ते हात कबूल करतो. धामणगावमध्ये आम्हाला लोकांनी चाळीस हजार रुपये दिले. याच ओट्यावर बसून मी ते पाप केलं आणि आज त्या पापाची मी तुम्हाला जाहीर कबुली देत होतो, देतो आहे. फक्त पाच हजार रुपये धामणगावमध्ये जमा झाले होते. धुमाळवाडीला वीस लागली. धुमाळवाडीला किती रुपये दिले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आम्ही पुढच्या गावात त्याच्या दुप्पट करून सांगितलं. ती हवा पसरत पसरत गेली आणि लाटेवर आमचा आमदार स्वार झाला आणि निवडून आला. म्हणतो एक लाख तेरा हजार चारशे चौदा माझे, आणि ते एक लाख तेरा हजार चारशे चौदा तुझे नव्हते, ज्यांनी वर्गण्या काढून तुला निवडून दिलं त्यांची ती मत आहेत एक लाख तेरा हजार चारशे. आणि म्हणून मित्र, आपला ब्रह्मगिरा झालाय, बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहे. आपण योग्य वेळी बोलेल, योग्य वेळी ते पाप उघड करेल, परंतु आता ते धुण्याची वेळ आपली आलेली आहे. मी चाकणच्या सभेतही तेच सांगितलं होतं, या गावामध्ये एकही असं घर नाही का ज्या घरामध्ये नायकवडी सरांचा माझा विद्यार्थी नाही. आणि विशेष म्हणजे ते आदरानं आम्हाला अजूनही वागवतात. मी सगळ्या तरुण आमच्या विद्यार्थ्यांना विनंती करतो की तुम्ही झटून कामाला लागा. वीस तारखेला आपला आमदार झालेला आहे. महिन्यापूर्वी मी केळीच्या सभेत आमदारला आम्ही तुला सांगितलं होतं, भाऊ आता लोक हळूहळू तुझी निवडणूक हातात घ्यायला लागलेली. तर आजचं चित्र असं आहे की सगळी निवडणूक लोकांनी हातात घेतली आहे. तुला काळजी करायचं कारण नाही. या नोटेवर मी तुझं डिक्लेरेशन आज करून टाकतो की दोन हजार चोवीस तो आमदार झाला, दोन हजार चोवीस तो आमदार झाला, पण आम्हाला विसरू नको. हे अनेक लोक मला सांगतात, तूही तुझ्या भाषणात सांगतो त्याच पद्धतीने आजही सांग. आणि तुझ्या पुढच्या या यशस्वी वाटचालीसाठी धुमाळवाडी ग्रामस्थांच्या वतीने, माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीने, आमच्या नातलगांच्या वतीने तुला शुभेच्छा देतो. चिन्ह एक नंबरला आहे, चिन्ह एक नंबरला आहे. तुतारी वाजवणारा माणूस. आणि मला एक आठवलं, ऐका जरा, इथंच दिलीप इथे दिलीप बोर्डे मला म्हटला होता, माझा सोयरा काय म्हटला होता, काय म्हटला होता, पिक्चरला आता कशाचं दुकान टाकून द्या भांड्याचं. मी जाहीर माझ्या सोयऱ्याला सवाल करतो की आता तू याला कशाचं दुकान काढून देणार, तेवढं एकदा जाहीर सांग. रामकृष्ण आहे.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क दोन पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट सहा महिन्यांनी. ई एम आय सुविधा उपलब्ध. दोनशे बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, के जी रोड, akole. शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस किंवा चौऱ्याण्णव तेवीस अडतीस त्र्याऐंशी साठ.